सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचं स्वागत प्रत्येक ठिकाणी होत आहे आणि हे होत असताना शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर amol kolhe नवीन वर्षाचं स्वागत करताना काय मतदारसंघात संकल्प आहे, त्यांच्या राजकीय कारकिर्दीत कारकिर्दीत काय संकल्प केले त्यांनी, आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. दादा, खरं तर नवीन वर्षाला सुरुवात होते, सरत्या वर्षाला निरोप देतोय, काय संकल्प आहे?
सर्वात प्रथम या नवीन इंग्रजी वर्षाच्या आपल्या सर्व प्रेक्षकांना मनपूर्वक शुभेच्छा. संकल्प हाच आहे की शिरूर लोकसभा मतदारसंघातून जे महत्त्वाचे काही प्रकल्प आहेत, नाशिक फाटा ते चांडोली असेल, तळेगाव चाकण शिक्रापूर असेल आणि वाघोली ते शिक्रापूर असेल, हे जवळपास साडे एकोणीस हजार कोटी रुपयांचे प्रकल्प आता दृष्टिक्षेपात आलेले आहेत. त्याचा लवकरच शुभारंभ होईल. हे काम दर्जेदार पद्धतीनं लवकरात लवकर व्हावं यासाठी कटाक्ष असेल आणि त्याचबरोबर संपूर्ण देशात कुठेही नाही असा सव्वीस सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल्स एका कॅम्पसमध्ये असणारा इंद्रायणी मेडिसिटीसारखा प्रकल्प, जो केवळ शिरूर लोकसभेसाठीच नाही, पुणे जिल्ह्यासाठीच नाही, तर महाराष्ट्रासाठी भूषणावह ठरणार आहे, अशा प्रकल्पाला गती देण्यासाठी माझा प्रयत्न असेल. आणि त्याचबरोबर माझ्यासारख्या कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या व्यक्तीला शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं संसदेत पाठवलं, या जनतेचा विश्वास कायम राहील आणि या मायबाप जनतेला अभिमान वाटेल असंच काम छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रेरणेनं करत राहण्याचा नवीन वर्षाचा संकल्प आहे.
संकल्प तुम्ही केलाय, मात्र शिवसंकल्प यात्रा मुख्यमंत्र्यांची तुमच्या मतदारसंघातून सुरू होते. अजितदादांनी टार्गेट अजितदादांच्या टार्गेटवरती तुम्ही होतात, आता मुख्यमंत्र्यांच्याही टार्गेटवर राहणार का?
मला वाटतं माननीय मुख्यमंत्री हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि जरी त्यांचं शिवसंकल्प अभियान माझ्या माहितीप्रमाणे हा बहुधा पक्षीय कार्यक्रम आहे, परंतु माननीय मुख्यमंत्री शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये येत आहेत, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि त्याचबरोबर जो शेतकरी आक्रोश मोर्चा महाविकास आघाडीच्या माध्यमातून काढला होता त्याची कुठेतरी पोचपावती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हे शिवसंकल्प अभियान शिरूर लोकसभा मतदारसंघातून सुरू करताना ही याची पोचपावतीच दिली असं मी मानतो. माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी हीच विनंती राहील की आपण खरोखर कांदा निर्यात बंदीमुळं आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं काय कंबरडं मोडले ते बघा. केंद्र सरकारकडे आग्रहानं आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची ही व्यथा पोचवा. बिबट्यांचे वारंवार हल्ले होत चाललेले आहेत. कुठं साडेतीन वर्षाच्या लेकराला जीव गमवावा लागतोय, कुठं चार वर्षाच्या लेकरावर हल्ला होतोय. रात्रीच्या वेळी पाणी द्यायला जाताना लोक घाबरतात. त्यामुळं आमच्या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये म्हणजे जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या चारही तालुक्यांमध्ये दिवसा थ्री फेज लाईट मिळावी यासाठी आपण सकारात्मक भूमिका घ्या आणि त्याचबरोबर आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्याला दिलासा देताना सरसकट पाच रुपये अनुदान आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्याला द्या. तरच आपल्या अभियानाचं नाव फार सुंदर आहे, शिवसंकल्प अभियान. छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण होती, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका. आणि या पद्धतीनं आपण या तीन निर्णयांच्या बाबतीत सुरुवातीलाच प्राधान्यानं सकारात्मक भूमिका घ्यावी. मी स्वतः आपलं स्वागत करेन.
मुख्यमंत्र्यांचं स्वागत तुम्ही करणार हे निश्चित, मात्र तुमची जन आक्रोश यात्रा निघाली त्यावेळेस अजितदादांच्या टार्गेटवर तुम्ही होतात, मात्र नंतरच्या काळात दादा पुन्हा बोलले नाही, काय नक्की?
हे बघा, मी वारंवार ही गोष्ट सांगितली की आदरणीय दादा हे मोठे नेते आहेत आणि शेतकरी आक्रोश मोर्चा म्हणजे वर्षानुवर्ष दादांनीच या भूमिका आग्रहीपणानं मांडलेल्या आहेत. मला अजूनही आठवतं की जेव्हा माझा प्रवेश झाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, त्यावेळच्या पहिल्या सभेतच दादांकडून एक फार महत्त्वाची गोष्ट मी त्यावेळी शिकलो होतो की दादांनी एक वाक्य जे वापरलं होतं ते म्हणजे पिकवणाऱ्याला त्याच्या घामाचं मोल मिळालं पाहिजे आणि खाणाऱ्याला रास्त दरात शेतमाल मिळाला पाहिजे. मला वाटतं हे सूत्र दादांचं सुद्धा कायम आहे आणि त्यामुळे मला वाटत नाही शेतकरी आक्रोश मोर्चाला दादांचा विरोध असण्याची मला अजिबातच शक्यता वाटत नाही. या सगळ्या मागण्या, या न्याय्य मागण्या आहेत, हे दादांसारख्या एक कायम विकासाची वाट धरणाऱ्या नेतृत्वाला हे मनोमन पटलं असेल आणि मला असं वाटतं की या मागण्यांच्या बाबत दादांनी सकारात्मक जर भूमिका घेतली तर या मागण्यांची सोडवणूक व्हायला नक्की मदत होईल.
खरं तर महाविकास आघाडीकडनं तुम्ही शिरूर लोकसभेसाठी उमेदवार फायनल झालात, तरुण चेहरा म्हणून लोक तरुणांसमोर जात आहेत, लोकांसमोर जात आहेत, मात्र विरोधकांकडनं युतीकडनं एकही उमेदवार अजून दिला जात नाही, नाव जाहीर केलं जात नाही. नेते मतदारसंघात येणार आहेत, मात्र तुमच्यासमोर कोण असेल?
तर याचा मी खरोखर विचार करत नाही. लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये समोर कोणीतरी उमेदवार असणारच आणि विरोधक जोपर्यंत सक्षम विरोधक नसतो तोपर्यंत लोकशाही सक्षम होत नाही. ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान या देशाला दिले, या संविधानाच्या आधारावर उभी असणारी लोकशाही ही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे आणि त्यामुळे लोकशाहीमध्ये निवडणूक लढवण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, आपली बाजू मांडण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि त्यामुळे महायुतीमध्ये जेव्हा त्यांचं जागा वाटप होईल, शिरूर लोकसभा मतदारसंघाची जागा ही समोरची जी महायुती आहे त्यामधले नेमक्या कोणत्या पक्षाला जाईल आणि मग त्यानंतर समोर उमेदवार ठरेल, पण कोणी ना कोणी तर उमेदवार असणार हे शंभर टक्के नक्की आहे. आणि कसं असतं की निवडणूक म्हणजे काही व्यक्तिविरोध नसतो, निवडणूक म्हणजे धोरणांना विरोध असतो. आणि आत्ता जे महायुतीचं सरकार महाराष्ट्रात आपल्याला बघायला मिळतंय, या धोरणाच्या बाबतीमध्ये ज्याला आपण पॉलिसी पॅरालिसिस म्हणतो, हा सातत्याने आपल्याला बघायला मिळतोय. कांदा निर्यात बंदीला आज जवळपास तेविसावा दिवस सुरू आहे, चोवीसावा दिवस आहे आज खरं तर. आणि या चोवीस दिवसांमध्ये जेव्हा महाविकास आघाडीचे लोक शेतकरी आक्रोश मोर्चा काढतायत, त्यावेळी महायुतीच्या मोठ्या नेत्यांकडून खरं तर कांद्याच्या निर्यात बंदी उठवण्यासाठी ही ठोस आग्रही भूमिका अपेक्षित आहे. आपण सत्तेत आहात.
बिबट प्रवण क्षेत्रामध्ये थ्री फेज लाईट देणं आपल्याकडून ठोस भूमिका अपेक्षित आहे, कारण आपण सत्तेत आहात आणि आपण या संदर्भात काहीच जर करत नसाल तर मला वाटतं हे जास्त दुर्दैवी आहे. या धोरणांना आमचा विरोध आहे. त्यामुळे उमेदवार कोणीतरी असणार आहे. आपली जी कामांची पोचपावती आहे, हा जो शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनता जो आशीर्वाद देणार आहे त्यावर कोण विजयी होईल ते ठरेल.
कांद्याचा दुधाचा प्रश्न तुम्ही आक्रोशपणे मांडतायत, मात्र ह्यातून शहरी मतदारांना जपण्यासाठी बोललं जात नाही का? अशी काही
तर यामध्ये मी आपण हा फार सुंदर प्रश्न विचारला, त्यामध्ये मी शहरी मतदारांना अगदी जाणीवपूर्वक एक गोष्ट सांगू इच्छितो की यामध्ये आपण जर एक गोष्ट पाहिली तर आज आमच्या शेतकऱ्यांकडून दूध घेतलं जातं ते पंचवीस आणि सव्वीस रुपये लिटरने घेतलं जातं, पण हेच दूध जेव्हा पिशव्यांमधून शहरी मतदार खरेदी करतो तेव्हा त्या मतदाराला पंचावन्न, छप्पन्न, अठ्ठावन्न रुपयांनी ते खरेदी करावं लागतं. मग हे नेमके तीस रुपये जातात कुठं, हाच आमचा सवाल आहे की त्यामुळे ज्याला शहरी मतदारांना सुद्धा स्वस्त दरात हे मिळालं पाहिजे या गोष्टीसाठी हा आमचा लढा आहे. एक साधं उदाहरण बघा, कांद्यावर निर्यात बंदी नव्हती तेव्हा पन्नास रुपयापर्यंत कांदा गेला होता. पन्नास रुपयांनी कांदा घेत असताना सर्वसाधारणपणे एका कुटुंबाला कांदा लागतो किती? सहा किलो, दहा किलो समजा. दहा किलो कांदा जर घ्यायचा झाला तर पाचशेच रुपये लागणार आहे. आणि तोच कांदा आत्ता जेव्हा दहा आणि बारा रुपयांनी जेव्हा विकला जातोय त्यामध्ये जर फरक पडला असेल तर तो साडेतीनशे रुपयांचा फरक पडला आहे. म्हणजे एका कुटुंबासाठी हा फरक साडेतीनशे रुपयाचा आहे, पण हा कांद्याचा भाव पडल्यामुळे माझ्या सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याचं कुटुंब उद्ध्वस्त होतंय. हा शहरी मतदार नक्कीच विचार करेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, कांद्याचे भाव वाढले यामध्ये माझ्या शहरी वर्गाने, शहरी मतदाराने, शहरी जनतेनं कुठेही आरडाओरडा सुरू केला नव्हता. हे केंद्रातलं सरकार घाबरतंय, कारण महागाई नियंत्रणात येत नाहीये यासाठी सरकार घाबरतंय. आणि मग आपल्याकडून जो टॅक्स जातो या टॅक्सचा एक फार मोठा भाग हा प्राइस स्टॅबिलायझिंग फंडसाठी राखीव असतो. हा प्राइस स्टॅबिलायझिंग फंड जो आहे हा प्राइस स्टॅबिलायझिंग फंड जर केंद्रानं वापरला तर शंभर टक्के पिकवणाऱ्याला त्याच्या घामाचं मोल मिळेल आणि खाणाऱ्याला सुद्धा रास्त दरात जो शेतमाल आहे तो मिळू शकतो. पण केंद्र सरकार हा पैसा प्राइस स्टॅबिलायझिंग फंडचा वापरत नाहीये. यामध्ये दुसरी एक सोय होती ऑपरेशन ग्रीन नावाची. ऑपरेशन ग्रीन म्हणजे जेव्हा शेतमालाचे भाव पडतात, जेव्हा ग्लिच सिच्युएशन ज्याला म्हणतो, जेव्हा हे शेतमालाचे भाव पडतात तेव्हा सरकारनं इंटरव्हेन करून या ऑपरेशन ग्रीनच्या माध्यमातून मदत करणं असतं. गेली अनेक वर्ष महाराष्ट्रासाठी ऑपरेशन ग्रीनचा कोणताही फंड हा केंद्र सरकारनं रिलीज केलेला नाही. मग प्रश्न हाच पडेल, माझ्या शहरी मतदाराला सुद्धा हा प्रश्न पडेल, जे विकास रथ फिरतात हे फिरवण्यासाठी तुमच्याकडे पैसे आहेत, मोठमोठ्या पानपानभर जाहिराती करण्यासाठी तुमच्याकडे पैसे आहेत, या सगळ्या गोष्टींसाठी तुमच्याकडे पैसे आहेत, तर माझ्या शहरी मतदाराला रास्त दरात शेतमाल मिळेल आणि त्याचबरोबर माझ्या पिकवणाऱ्याला त्याच्या घामाचं मोल मिळेल, याच्या प्राइस स्टॅबिलायझिंगसाठी तुमच्याकडे पैसे नाहीत. त्यामुळे हा जो एक भ्रम निर्माण केला जातो की खाणारा व्हर्सेस पिकवणारा, हा खाणारा विरुद्ध पिकवणारा नाहीच आहे. कारण जे खाणारे आहेत ना, ही सुद्धा शेतकऱ्याचीच पोरं आहेत. त्यांनी सुद्धा त्यांच्या आईवडिलांना उन्हातान्हात राबताना पाहिलेलं आहे, पावसा पाण्यात कष्ट करताना पाहिलेलं आहे. आज मला कोणत्याही एकाही माझ्या शहरी जनतेचा किंवा शहरी मतदार बांधवाचा एकाचीही ही प्रतिक्रिया नाही आहे की तुम्ही शेतकऱ्यांसाठी जी भूमिका मांडता ती चुकीची आहे. ही माझ्या शहरी मतदाराची भूमिका नाही आहे. दुर्दैवानं ही फक्त भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची भूमिका आहे. आणि ही भारतीय जनता पक्षांची नेत्यांची भूमिका जी आहे, मी आपल्या माध्यमातून हा यांचा बुरखा फाडू इच्छितो की यांनी प्राईस स्टॅबिलायझिंग करून माझ्या शहरी मतदाराला सुद्धा रास्त दरात शेतमाल मिळावा याची काही तजवीज केली नाही. कारण हा जो सगळ्या जाहिरातींवर खर्च होणारा पैसा आणि प्राईस स्टॅबिलायझिंग फंडसाठी दिलेला पैसा, म्हणजे आज तुम्ही बघा कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत आहे. कापसाला भाव जेव्हा मिळायला लागले तेव्हा घाईघाईने तुम्ही ऑस्ट्रेलियातून कापूस आयात केला. टोमॅटोला भाव मिळायला लागले, तुम्ही नेपाळवरून टोमॅटो आयात केला. तुम्हाला पाकिस्तानचा टोमॅटो चालतो. म्हणजे शहरी मतदारांची माझी डोकी भडकवण्याच्या वेळी पाकिस्तानचा विरोध तुमचा फार सक्षम असतो, पण तुम्हाला कांदा पाकिस्तानचा आयात करायला चालतो, तुम्हाला टोमॅटो चालतो, हे तुम्हाला पाकिस्तानमधलं चालतं. माझ्या शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्यासाठी हा कुठला न्याय आहे? हा शहरी मतदाराला सुद्धा पडणारा प्रश्न आहे. आणि असं असताना माझ्या शहरी मतदाराला दिला असेल. आता तूर उत्पादक शेतकऱ्यांचं बघा, तूर आणि उडीद याचं जे आयात धोरण आहे, हे आयात धोरण लांबले, कारण पुन्हा आता तुरीला भाव नाही मिळणार आहेत, उडदाला भाव नाही मिळणार आहेत, सोयाबीनला भाव नाही आहेत. मग जर सर्वसामान्य शेतकरी, बरोबर माझा शहरी मतदार काय आहे, नोकरी करत असेल, कुठेतरी व्यवसाय करत असेल, माझ्या कोणत्याही व्यावसायिक बांधवाला विचारा जो ग्रामीण भागात किंवा निमशहरी भागात व्यवसाय करतो, जर शेतकऱ्यांना चार पैसे मिळाले नाहीत तर माझ्या व्यावसायिक बांधवाचा व्यवसाय कसा चालेल? माझा कपडे व्यापार करणाऱ्याचा व्यवसाय कसा चालेल? इलेक्ट्रॉनिक वस्तूचा व्यापार करणाऱ्याचा कसा चालेल? वाहन उद्योग कसा चालेल? जर माझ्या शेतकऱ्याच्या हातातच पैसा नाही आहे तर कृषीप्रधान देशामध्ये हे होतच नाही आहे. जर शेतकऱ्याकडे पैसा नाही तर उद्योग व्यवसाय चालणार नाही. आणि आजची एक फार मोठं विदारक सत्य असं आहे की आपला देश कृषीप्रधान आहे आणि आपल्या कृषीप्रधान देशाला सध्या पूर्णवेळ कृषीमंत्री नाही. जे माननीय नरेंद्रसिंग तोमर हे जे केंद्रातले कृषी मंत्री होते, यांना भारतीय जनता पक्षानं विधानसभा मध्य प्रदेशची लढवायला लावून आज ते विधानसभे मध्य प्रदेशच्या विधानसभेचे अध्यक्ष आहेत. त्या देशाला कृषी मंत्रीच नाही आहे. ही जास्त भीषण परिस्थिती आहे. म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी जेव्हा अन्नधान्याच्या बाबतीत देश स्वयंपूर्ण केला, काही ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना जी दुष्काळी परिस्थिती होती आणि जेव्हा तो लाल गहू अमेरिकेतून आयात करण्याची वेळ आली होती, कालच आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं की अशी परिस्थिती जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हा समोर येऊ शकते असं वाटत होतं, तेव्हा पवार साहेबांनी या धोरणातून शेतकऱ्याला ताकद दिली आणि देश अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण केला. ही केवळ एक अचिव्हमेंट नसते. देश अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण होत असताना यामध्ये किती वर्षांचा काळ लोटलेला आहे, म्हणजे त्यामधली हरितक्रांती असेल, त्यानंतर ही दुसरी हरितक्रांती आपण म्हणतो, यामध्ये देश अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला. आज जेव्हा जगातली सर्वात मोठी लोकसंख्या आपली आहे, या सर्वात मोठ्या लोकसंख्येच्या पोटाला जेव्हा अन्न पाहिजे तर हे पोटाला, सगळ्यात मोठ्या लोकसंख्येच्या पोटाला अन्न पाहिजे असेल तर पिकवणारा जगला पाहिजे आणि त्यामुळे पिकवणारा आणि खाणारा हा भेद करून चालणार नाही. त्यामध्ये सरकारनं त्याच्या जाहिराती जर कमी केल्या आणि या पद्धतीने प्राईस स्टॅबिलायझिंग केलं तर पिकवणाऱ्याच्या घामाला मोल मिळेल, खाणाऱ्याला रास्त दरात शेतीमाल मिळेल.
मुख्यमंत्री तुमच्या मतदारसंघात येणार आहे, या पद्धतीच्या भावना ज्या आहेत त्या तुम्ही त्यांच्याकडे व्यक्त करणार का? आणि दुसरा प्रश्न असा की अजित पवारांनी ज्या पद्धतीने कोल्हेंना टार्गेट केलं होतं, तर शिंदेंच्या शिवसेनेकडून कोल्हेंना शिरूर लोकसभा मतदारसंघात टार्गेट केलं गेलं, तर काय भूमिका राहतील?
मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदय हे पक्षीय कार्यक्रमापेक्षा जर सरकारी कार्यक्रमाच्या माध्यमातून या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकण्यासाठी आले असते तर जास्त आनंद झाला असता. कारण ते पक्षाचे प्रमुख आहेत, त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ते आमच्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना राज्यातल्या शेतकऱ्यांचा आक्रोश हा शंभर टक्के ऐकण्यासाठी खरं तर शासकीय कार्यक्रमात ते आले असते तर जास्त आणखी आनंद झाला असता. परंतु जरी ते पक्षीय कार्यक्रमात येत असले तरी राज्याचे मुख्यमंत्री आहेत, एका संविधानिक पदावर ते आहेत आणि त्यामुळे मी त्यांचं स्वागत करेन. पण जी मी अपेक्षा व्यक्त केली त्या पद्धतीने हा आमचा शेतकऱ्यांचा आक्रोश त्यांनी समजून घ्यावा आणि शेतकरी आक्रोश मोर्चाला माननीय मुख्यमंत्री महोदयांनीही पोचपावती दिली त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
शेवटचा प्रश्न, कोरेगाव भीमात आंबेडकर अनुयायी लाखोंच्या संख्येने येत आहेत, मात्र गेल्या अनेक वर्षांपासून विजयस्तंभाचं त्या भागाचा विकास होणं ह्या सगळ्या मागण्या होत आल्यात प्रत्येक वर्षी, मात्र अद्यापही तिथं कुठल्या सुविधा दिल्या गेलेल्या नाहीत. प्रत्येक वर्षी मुद्दा येतो, कारण तुमच्या मतदारसंघात तो परिसर येतो, का होत नाही विकास?
तर यामध्ये विजयस्तंभासाठी जी मागणी केली गेली त्या संदर्भात माझ्या माहितीप्रमाणे एक विकास आराखडासुद्धा बनवण्याचं काम पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार होते त्यावेळी करण्याचा हा मनोदय होता. पण तिथल्या काही जागांच्या संदर्भामध्ये काही लिटिगेशन्स आहेत असं माझ्या कानावर आलं. याची मी शंभर टक्के खातरजमा केल्यानंतरच याविषयी भाष्य करेन. परंतु या सर्व बांधवांची ही मागणी आहे की हा जो विजयस्तंभ आहे या परिसरामध्ये ही जी एक फार मोठी प्रेरणा आहे, म्हणजे कोरेगाव भीमाचा हा जो एक लढा आहे ही एक फार मोठी प्रेरणा आहे. शोषण व्यवस्थेविरुद्धची ल ही जी लढा होता ही एक फार मोठी प्रेरणा आहे. आणि जर आपण त्याच्या इतिहासात तपशीलवार जर खोल गेलात तर तुम्हाला समजू शकेल की शोषण व्यवस्थेच्या विरोधात हा लढा होता. हा केवळ पेशवाई किंवा ब्रिटिशांच्या ताब्यातले सैनिक इथपर्यंत हे मर्यादित नाही, याला अनेक पैलू आहेत, अनेक पदर आहेत आणि या शोषण व्यवस्थेविरुद्धच्या लढ्याचं हे एक फार मोठं प्रतीक आहे. त्यामुळे या संदर्भामध्ये नक्कीच मला अपेक्षा आहे की शासन एक सकारात्मक निर्णय घेऊन या संदर्भातली पावलं उचलेल.
राम मंदिराचं उद्घाटन आहे, जय्यत तयारी केली जाते, तर अनेकांना टप्प्याटप्प्यावर निमंत्रण मिळतंय. आपल्याला निमंत्रण मिळालं का आणि ह्या सोहळ्याकडे कसं पाहता?
मला वाटतं की ही नक्कीच आनंदाची, अभिमानाची गोष्ट आहे. राम मंदिराचं लोकार्पण होतं आहे आणि ही प्रत्येक माझ्या हिंदू बांधवासाठी, प्रत्येक रामभक्तासाठी ही फार आनंदाची, अभिमानाची अशी गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं निमंत्रण मिळण्यासाठी कुठल्या मंदिरात जायला आपल्याला निमंत्रण मिळण्याची गरज नसते. म्हणजे मी कायम असं म्हणतो की संत शिरोमणी सावता महाराज हे अरणगावी होते आणि अरणपासून पंढरपूर तसं पाहिलं तर जवळ आहे, पण संत शिरोमणी सावता महाराज कधी पंढरपूरला दर्शनाला गेले नाही. त्यांच्या भक्तीमुळे, कामात भक्ती म्हणजे कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी म्हणणाऱ्या संत शिरोमणी सावतामाळी महाराजांना दर्शन देण्यासाठी स्वतः पांडुरंग पंढरीत आले. मला वाटतं ही भक्ती महत्त्वाची आहे. मंदिरात जाण्यासाठी निमंत्रण आहे की नाही हा प्रश्न महत्त्वाचा नाही, तुमच्या हृदयात राम आहे का ही गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. आणि जर मला वाटतं हृदयात राम असेल तर ते सचोटीनं वागणं असेल, ते न्यायानं वागणं असेल, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही अंगीकारत असाल तर मला वाटतं निमंत्रणाची आवश्यकता नाही, दर्शन हे स्वतः जाऊन घेता येतं.
संजय राऊत म्हणालेत की भाजपची इव्हेंट कंपनी आहे आणि भाजपचा हा इव्हेंटचा कार्यक्रम.
हे बघा, जर प्रभू श्रीरामचंद्रांची भक्ती, प्रभू श्रीरामचंद्रांविषयीची आस्था हा प्रत्येकाच्या आस्थेचा विषय आहे. आणि एक कायम संविधानिक लोकशाहीमध्ये एक संकेत असतो, तो म्हणजे माझी आस्था हे कोणत्याही धर्मासाठी लागू असतं. माझी जी काही धार्मिक आस्था असेल ही माझ्या उंबरठ्याच्या आत असायला हवी. उंबरठ्याच्या बाहेर पाऊल ठेवल्यानंतर मी फक्त भारतीय असलो पाहिजे, मी फक्त या देशाचा नागरिक असलो पाहिजे. परंतु जर एखादा राजकीय पक्ष इतक्या महत्त्वाच्या घटनेचा जर केवळ राजकीय लाभ करत असेल तर कदाचित मला वाटतं त्यासाठी संजय राऊत साहेबांनी तशी ती कमेंट केली असेल.
Rohidas Gadge, Saam T V news, Junnar, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.